बीडसह देशात यंदा परिवर्तन होईल असं रजनीताई पाटील यांनी म्हटलंय. काँग्रेस राज्यसभेच्या खासदार रजनीताई पाटील यांच्याकडून हा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. देशात भाजप दोनशे पार देखील होणार नाही असं देखील पाटील यांनी म्हटलेलं आहे.
आपल्यासोबत अ, खासदार रजनीताई पाटील आहेत. अ, नुकतंच त्यांनी मतदान केलंय. ताई, काय सांगाल, अ, मतदानाला कसा उत्साह आहे बीडमध्ये मतदानाचा?
अतिशय उत्साहाने सगळ्या लोकांनी मतदान केलं. म्हणजे विशेष करून माझ्या गावामध्ये ज्या केंद्रावर मी गेले तिथे मला अर्धा तास लाईनमध्ये उभं राहावं लागलं, एवढी गर्दी सुरू झाली होती सुरू. आणि चांगल्या प्रकारे वातावरण झालं, एक उत्सव, एक सण असल्याप्रमाणे लोक बाहेर पडतात.
अ, बीडसह एकंदरीतच अ, देशभराचं काय चित्र राहील? तुम्ही बीडसह बाकी बाकी ठिकाणी सभा घेतल्यात, काय नेमकं परिस्थिती?
देशभरामध्ये पूर्णपणे प्रस्थापितांच्या विरोधामध्ये एक लाट आहे आणि मोदींचं हे राज्य उलटून टाकण्यासाठी लोकांना उत्सुक आहे लोक.
अ, बीडमध्ये निवडणुकीत बघितलं आपण, ओबीसी मराठा अशी जरा संघर्षाची किंवा वादाची किनारला भेटली, अ, तर त्याबद्दल काय तुमचं मत?
मला स्वतःला वैयक्तिक असं वाटतं की आपण जे संविधानाची गोष्ट करतो त्या संविधानाच्या ढाच्यालाच मुळात सुरुंग लागण्याचं काम असं बोलून आपण करतोय. आपण जर जातीयवादावर निवडणुका केल्या तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान निर्माण केलं होतं त्या संविधानाला आपण कुठे मानतो? आणि त्याचा विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक झाली पाहिजे, बेरोजगारीच्या मुद्द्यावर निवडणूक झाली पाहिजे, या देशामध्ये महागाई वाढते त्याच्यावर निवडणूक झाली पाहिजे. जातीवादावर निवडणुकीचा काय संबंध येतो?
राज्यात महाविकास आघाडीला किती जागा मिळतील, काय वाटतं?
आता मला किती मिळतील हे मी काही सांगू शकत नाही, पण ते चांगल्या प्रकारे प्रदर्शन होईल महाविकास आघाडीचा.
नक्कीच अ, महाविकास आघाडीला राज्यात चांगले यश मिळेल अशीच अपेक्षा अ, खासदार रजनी पाटील यांनी व्यक्त केली आहे. उदय नागरगोजे, pudhari news.